शेवगाव येथील वेश्या व्यवसायावर पोलिसांचा छापा, 17 पीडित महिलांची सुटका. अहिल्यानगर जिल्ह्यातील तालुका शेवगावमध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थापन केलेल्या विशेष पोलीस पथकाने छापा टाकून 17 पीडित महिलांची सुटका केली आहे. याबाबत 4 जणांवर शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 5,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई मंगळवारी रात्री 10 वाजता केली. शबाना सय्यद पठाण, गणेश लक्ष्मण शिंदे, गणेश अंबादास पाचे, राहुल अरुण गर्जे, सर्व राहणार शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. हे सर्व आरोपी कुंटणखाना चालवत होते असे निदर्शनास आले आहे. विशेष पोलीस पथकातील पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना मिळालेल्या माहितीनुसार शेवगाव शहरातील शिवनगर परिसरात अवैध वेश्या व्यवसाय सुरू असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने बनावट ग्राहक बनून छापा टाकला. या कारवाईत 17 पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून पोलीस गीतांजली विजय पाथरकर यांच्या फिर्यादीवरून 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथकातील पोलीस उपअधीक्षक संतोष व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे.